तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आता 2-3 दिवस झाले, जसं की तुम्हाला लग्नाचे व्हिडिओ येतात ते असे आमच्या नवरीबाईचं. तर आज पार्टी करायला चाललो आहे आता दोघी जणी, ताई आणि मी. सगळं काम आवरले. आता जायचं होतं 10, 10:30लाच आम्हाला, पण वाजलेत आता 11:30, एक तास अख्खा लेट झालेला आहे. कारण की ध्रुवने काय केलं, सकाळी सिंकचा नळ चालू ठेवला, अख्खं घरात पाणी पाणी झालं. एक तास त्याच्यातच साफसफाईमध्ये गेला, पूर्ण घरात पाणी.
सगळं आवरल्याच्या नंतर पाणी केलं सगळं.
हा, सगळं आवरल्याच्या नंतर झाडू पोछा सगळं आवरलं होतं, निघायचं आणि वर जाऊन फक्त म्हणलं डोकं वगैरे विसरून यावं आणि खाली यावं. आल्याच्या नंतर बघितलं अख्ख्या घरात पाणी पाणी आणि वरून त्याच्यात नाचला होता सगळा, सगळा चिखल चिखल करून पाय सगळे खराब करून टाकले फरची. तेच आवरण्यात गेले आणि आता चाललेलो आहोत. 2-3 दिवस झाले लग्नाचे व्हिडिओ भरपूर ताईंना म्हणजे खूप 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 आवडलेत. आणि ते लग्न झाल्याच्या नंतर पण मग 2 दिवस थोडासा रेस्ट घेतला, व्हिडिओ शूट केला नाही, त्याच्यानंतर डायरेक्टली आज घेतोय. तर चला दोघीच चाललेलो आहे. हे बघा ऊन भरपूर झालेलं आहे आता. खरं तर आता कुठं जायचं म्हणल्याच्या नंतर आम्ही <laughs> दोघी जणी गाडीवर निघत असतो, पण नेमकं आज काय झालंय, घरी आहे.
आज गाडी नाही, ते म्हणतात ना नक्कीच्या लग्नाला 17 विघ्न.
हा, एक तर उशीर तर उशीर, त्याच्यामध्ये पोरांनी सगळं पाणीचं सांडून हे झालं. त्याच्यावर परत म्हणलं गाडी बाहेर आलो, म्हणलं गाडी बघावं तर दोन्ही गाड्या नाहीत, एक प्रणवनी नेली आणि एक तुमच्या छोट्या भाऊजींनी नेली गावात. फोन केला तर म्हणले जा पाय पाय जा, एका दिवशी काय नाही होत, निघा कडाकडाली.
छोटे फौजींनी कसं केलं पाहिजे ना हळदीच्या दिवशी सगळ्यांना, छोट्या फौजीच्या जीवावर तर लय नंदांनी उड्या मारल्या. मग अचानक टपकले ते आईन हळदीच्या वेळेस अचानक ते आले, म्हणजे हळद कुठं नाही सुरू झाली तर लगेच बिचारा बाबा येऊन टपकले आणि सगळ्यांना वड वड चिखलामध्येच.
सुरूच झालती नेटकच.
पण त्यांना पण काही सोडलेलं नाही बरं का. आम्ही तुम्हाला ना आजच्या व्हिडिओमध्ये किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये ती क्लिप ऍड करायची राहिलेली आहे, मी नक्की ऍड करीन.
म्हणजे ना ऍक्च्युली काय झालं होतं की 2 मोबाईल होते, ताईकडे एक आणि माझ्याकडे एक, दोघींकडून म्हणजे तिला होता होईन तेवढा ती त्या मोबाईलमध्ये घ्यायची, होता होईन माझ्याकडून मी माझ्या मोबाईलमध्ये घेत होते. कारण लग्न म्हणायच्या नंतर सगळे पाहुणे रावळे होता होईन घ्यायचा आम्ही भरपूर प्रयत्न केला की सगळं काही घेता येईन ते, कारण की
पण काय असतं आमचं आहे ना व्हिडिओ घ्यायला पण कोणी नसतं, आम्हालाच दोघींना घ्यावं लागतं. सो ती शक्यतो घेत असती. आणि असं काही असलं फंक्शन मध्ये तर मग दोन मोबाईल ठेवून आम्ही दोघी जणी ज्याच्या त्याच्या परीने घेत असतो.
हा, कारण की डोक्यातच ठेवावं लागतं, आता हे घ्यायचंय बरं का, आता हे घ्यायचंय बरं का, व्हिडिओ घ्यावा लागेल, व्हिडिओ घ्यावा लागेल, म्हणजे सगळं लक्ष त्याच्यामध्ये असतं माणसाचं. तर चला असो, आता ताईंचं घर आमच्यापेक्षा बरंचसं लांब आहे घरापासून, त्याच्यामुळं आता मी चाललोय आता लेफ्ट राईट लेफ्ट राईट करीत करीत गप्पा मारीत मारीत. आता तिथं बराचसा स्वयंपाकाला लागल्या असत्या सगळ्यात ताईन त्या, पण म्हणलं चला आता आम्ही गेल्याच्या नंतर करू मग.
मस्त असे भजे बनवायचे. किती बनवायचे आता? 2 किलो?
2 किलोचे पिशी.
2 किलोचे बनवायचे. मस्त मिरच्या टाकल्यात, कोथिंबीर, इकडे लसूण ठेचलेला आहे, जिरे पण टाकले.
नाही. हा, तर आता हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे बघा. त्याच्यानंतर लसूण, जिरे खलबत्त्यामध्ये कुटले आणि कोथिंबीर आणि अजून काय नाही टाकलं.
नाही, अजून काय नाही.
त्याच्यानंतर याच्यात जाल सगळं बेसन पीठ 1.5 किलोचे करू है ना?
दोन लागते नाही, बरेच द्यावं लागते ना.
ते बघलं ते नाही का त्यांचं दिलेलं.
हा.
अगं तेवढं बघून द्यायचं.
हळद.
आता सोडा कुठं वापर?
अयो, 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 सोडा हा टाका त्याच्या. हा, त्याच्यानंतर बघा सोडा टाकलाय. हळद त्या टाकीत नाहीत भाज्यामध्ये अजिबात. आता आम्ही म्हणलोय म्हणून नक बरे एवढी एवढीशीच टाकली त्यांनी.
तसं नाही घालावं गडी माणसाला, हा, बिना हळदीचं नाही घालावं. हो, टाकली नको.
गडी माणसाला तसं नाही घाली.
हा.
हा का?
त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. नुसतं खलबत्त्यात ठेचून घेतलंय बघा त्यांनी लसूण आणि ते, आणि आपण तर मिक्सर मध्ये बारीक करीत बसतोय है ना?
त्यांनी कडक भजी होतं पुढे.
हा ना.
मग एकच वाटलं.
हे ना असे नरम होत असते ना.
फुसफुसीत.
सिम्पल पद्धत आहे बघ, काहीच नाही टाकलेलं.
भजे झालेले दाखवा लागते करून.
दाखवू ना.
खाऊन बी दाखवू करून करून. चार गॅस लावायचे काही नाही पोळ्याला.
टाका.
पाणी तिथून.
त्याच्यानंतर याच्यात सगळा ओवा.
आम्हाला
खराब आहे ना राव.
अरे ते
आम्हाला जाऊ द्या थोडं म्हणतो की त्यांचं थोडं
आबा नको, आबा कुठं आवडा
तुम्ही जा बावड बिवड ठीक काय?
हा.
आबाला नका लावू.
सुगरणी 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 सगळ्या लयच पोळ्या फुगल्या टमाटम.
वा, बघा आता ती पोळी, एक हरा भरलाय तिकडं एवढा मोठा. अजून आज टाच टाच बार खाली पडूस तर पोळ्या द्यायच्या आता.
लग्नाचं सगळ्यांनी बघितलं, मला काही माणूस नाही का मी?
बघ.
बोल ना आता.
4 तासापासून सिलेंडर फक्त चष्मा घालून फिरायला आहे. तिला काय कामाची नाही. कामाची बोलता.
शायनिंग मारायला.
2 मिनिटाचं कामात तुम्ही किती वेळ लावलाय? 15 मिनिटं.
शायनिंग मारायला दिसते.
आहे का बायको काय म्हणती बघितलं का?
मग मग काम सांगितलं तिकडं ऐकत नाही.
ऐक, येतंय का? या इकडे.
जाऊबाईचं बघा इकडं आल्याच्या नंतर काय झालंय, आमटीचं वाटण काढलंय सगळं आणि मस्तपैकी आमटीचं वाटण करून घेऊ राहिल्यात आता. आता ही पद्धत कोणाची आहे? तुमचीच आहे का आत्याची?
ही आपली पद्धत आहे आपली.
हा, हे पहा कांदे भाजून घेतलेत, त्याच्यानंतर इकडं लसूण, खोबरं आणि अजून काय आलं ची पेस्ट, त्याच्यानंतर डाळ भाजून घेतली, धने घेतलेत, त्याच्यानंतर लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या सुद्धा भाजून घेतल्यात. त्याच्यानंतर इथं बरेच लई फुटाणे येतं आणि ही भरपूर अशी शिजलेली आपली याची डाळ हरभऱ्याची. त्याच्यानंतर खोबरं परत सेपरेट भाजून घेतलंय. मस्त असा मस्त मसाला होणार आहे आता एक नंबर आमटी पण.
आता ही जवळजवळ 100 एक जणांची असेल ना आमटी आहे ना, 50-100 जणांना पूर्ण.
170 पोळ्या द्यायच्यात म्हणल्यावर तर 5 किलोचा डब्बा भर आमटी झाली पाहिजे.
मग होईल ना एवढ्यात का कमी पडन मसाला?
होईन होईन, कटाची आमटी म्हणतात याला, तर होऊन जाईन एवढ्या ह्याच्यात मसाला बराच.
आणि ताईने आता भज्याचं घेतलंय, पण भजे आत्या छान करतात का मग करतात, मग त्यांना करायला लावते का तू करते?
त्या म्हणलं कालून.
आता आमटी एकच नंबर होणार आहे गाड्या, एवढ्या चार चार जणी मसाला काढायला आहे म्हणल्याच्या नंतर विषयच नाही. हा?
मटण किती भारी जातं.
हा?
17 सुगरने भोपळा आहे.
मग
पोळ्या करायच्या ना.
बघा.
हे पहा, मस्तपैकी आता आमटी झाली. मावशी, वास किती भारी होतोय बघा आमटीचा.
पियाला ती कोणाला तरी.
कोणाला देता उष्टी नको करायला. हे बघा.
बघ आता उठून.
तर्री पण भरपूर आली, पण फक्त थोडं मसाल्याचं हे तवंग वरती आलेलं आहे, ती निघून जाईन थोडा डाळ घातल्याच्या नंतर.
आता उकळी नाही फुटली मग काय झालं?
आता सगळ्यात शेवटी टाकायचंय मीठ.
बघ बर का.
हा, बस झालं, तेवढंच टाका, मग नंतर टाकू आपण चवीनुसार.
टाकते ना अजून.
हा, टाका थोडे, कारण ह्या म्हणतात ते का यांना माहिती आहे, सगळ्या जणी म्हणतात ते की उकळी आल्याच्या नंतर भाजीमध्ये मीठ टाकायचं, कारण ती मग लवकर, बस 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 बस, कारण मग इटत नाही भाजी लवकर, म्हणजे खराब नाही होत शेवटी मीठ टाकल्याच्या नंतर. खरं आहे का मावशी? खरं आहे राव, यांच्याकडून भारी भारी सिक्रेट ऐकायला भेटतेत, बरोबर शिकायला भेटते.
तसं नको हटू, असं कर. खाली कुठं काय चिघडलेलं आहे त्याच्यात?
हे बघा, त्याच्यानंतर गरमागरम आमटी टेस्टला आलेली पहा, तर्री मस्तपैकी, वास तर छान येतच होता, तर टेस्ट पाहू आता कशी झाली. तर हे बघा, आल्याच्या नंतर सासूबाईंनी एवढं मोठं पीठ मळलंय मस्त. आता एवढं पुरण का त्या?
लय झालं.
हा, त्याच्यानंतर इकडं ह्या दुसऱ्या सासूबाईंचं वाटायचं काम चाललंय, यांचं चौघींचं बी पुरण वगैरे शिजून झालंय यांचं सगळं, परतून बिरतून फक्त वाटायचं काम चाललंय आता. झालंय सगळं आहे ना? हे बघा, आम्हाला युस्तर सासूबाई बघा किती एक्सपर्ट आहेत आमच्या, आम्हाला युस्तर निम्म काम करून मोकळ्या झाल्यात. <laughs> एवढं राहिलंय अजून. येडे पोरं, येडे पोरं पाणी बघत.
लय चाललंय ना पण.
पाईप लावूस पाणी बंद होईल.
काय माझ्या वाटतीन पाणी बघायला कशा हाकत आहेत? वा, उड्या मारतात, लाटा येतात काय समुद्राच्या.
तर पोळ्याची पाटी करून येत होतो, सहज या आंब्यावरती नजर पडली. पहा, झाडालाच आंबा पिकलाय, पहा किती मस्त असा दबतोय पण. आता याला काढण्याची वेळ आली. पहा, मी नुसतं हात लावलं तर लगेच तो निघलाय, किती छान असा पिकलाय पहा. हे पण सगळे झाडालाच पिकले. तर मग हा छान असा पाडी लागलाय म्हटलं तर याला काही जास्त कायऱ्या नव्हत्या, पण तरी पण मी म्हणलं उतरून घ्यावं, नाही तर काय होतं मग लक्ष नसलं की खाली पिकून गळतेत आणि मग सोडून जातात. हे बघा, हे अक्षरशः दबते, तितके छान पिकलेत पहा मस्त. आता अजून कुठे झाडाला असतील, ह्या झाडाला लय आलेलेच नव्हते, थोडेफारच होते. हा पण पहा, तरी पण घ्यावा म्हणलं, काय असतील ते किलो 2 किलो जेवढे पण निघते. ह्या वर्षी जरा आंब्यांना बार कमीच आहे बरं का ताईंनो. गेल्या वर्षी भरपूर आला होता, भरपूर म्हणजे भरपूर. पाहिलं पण नसेल जे आता आपले जुने खूप दिवसापासून व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे. एक रूम अक्षरशः पूर्ण भरला होता, सगळ्या पाहुण्या रावळ्यांना वाटून टाकली मग थोडे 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 असे बोलून. आणि ह्या वर्षी काय एवढा आंबा नाही आलेला. आता इकडं पण आहे, पण आता इकडच्या अजून काय मला कुठं दिसत नाही आहे पीक लागत वगैरे.
ही तर उन्हानीच खराब झाली. तरी सगळेच आंबे इतके गोड आहेत ना. पहा किती छोटा आंबा आहे, पण याला बार किती आहे, म्हणजे बार भरपूर आलता आणि बार काय माहिती असंच जळाला बघा, त्याच्यामुळे आंबे जास्त आले नाही, थोडेफारच आले. म्हणजे एवढ्या अख्ख्या झाडाला एवढेच निघलेत पहा. आणि थोडेफार कच्चे असताना तोडले असतील, पण झाड खूप छोटं आहे हे, एवढं काय असं मोठं झाड नाही. पहा किती छोटं आहे, पण तरी पण चला देतंय फळ. आता बाकीच्या याला पण एवढे नाही आहेत, जसं की म्हणलं काय निघतील ते निघतील. तिकडच्या घरी आहेत त्याला ते खूप जुने आंबे आहेत मोठे मोठे, त्याला निघतील चांगल्या बऱ्यापैकी कैऱ्या. याला पण काही एवढे नाही. मागच्या वर्षी चांगले 5-6 मोठे टब भरून सगळ्या झाडांना निघले होत्या.
ए आई, बघ ना, माशाचे भुके आणि तू खायला नाही देत, मी तर खायला देतोय, पण आज पण देणार या डब्यात गहू.
हा अच्छा, मासे भुके आहेत का पाण्यातले?
हा, आणि गहू मी गहू टाकले ना त्यांना, मग ते गहू खातेत.
नको गहू नको टाकीत जाऊ, पाण्यात खराब होते, गहू नाही खात ते.
खातेत खरं खरं.
खातेत
हा, दिसतील मला.
बर,
अजून टाकत होता ना मग माझी.
नको आता नको टाकू. रुद्र चल धुणं काढून आण बरं सगळं. चला दोघं जण धुणं काढून आणा सगळं. चला चला पटकन आवरा.
मला
कोणती स्टोरी बघितली? ध्रुवने एक स्टोरी बघितली म्हणतो आता मला या घरात नाही राहायचं, मी काड्यांचं घर बनवणार आहे. कोणती थ्री लिटल पिगची स्टोरी पाहिली आणि खराटा घेऊन ते नाटक चालू सुरू झालेलं आहे त्याचं, का मला या घरात राहायचं नाही, मी आता मोठा झालो आणि मी आता काड्यांचं घर बनवणार आहे. कुठे गेला खराटा घेऊन येतो नमुना? तिकडं का बरं? कुठं बनवायचं तुला घर? इथं नाही राहायचं का? हा गार्डन मध्ये पहा सगळा गहू वाळायला घातलाय आणि चंदन कस्तुरी इकडे यावे नाहीत. खराटा घेऊन पळतो, याला आता घर बनवायचंय. अशा पद्धतीची ही बाज इथं लावलेली आहे. चंदन कस्तुरी येऊन याच्यामध्ये नाचून जातील. तर हा सगळा मम्मीच्या तिकडे गहू झाला होता शेतामध्ये, त्याच्याकडूनच 10 गोण्या घेतलेल्या आहेत, 5 पोते घेतले तिथूनच. म्हणजे आता हा कसा बसा जाईल बरेच दिवस. तिकडे थोडी ज्वारी राहिली होती, ती पण वाळायला घातली आहे. इकडं कोठ्या साफ करून ह्या ठेवून दिल्या तिथं. आता काल घातला होता, आज आता उद्याचे दिवस घालू, म्हणजे 3 दिवस चांगलं ऊन बिन देऊन याला छान असं पावडर काढून याला ठेवून देऊ, म्हणजे किडे वगैरे लागणार नाही, जे सोनकिडे वगैरे होते ते. काय बनवतो तिथं? घर बांधणार आहे का? काही पण बघायचं कार्टून मध्ये तसंच करायचं. बनव बाळा बनव, हा बनव बनव, मला बनल्यावर आवाज दे बघायला. हा कसं घर बनवतोय पाहते मी पण.
तर चला त्याच्यानंतर आता संध्याकाळचे वाजलेत बघा 5:30 आणि आता घरी आलोत. बऱ्यापैकी ऊन आज बी चांगलंच होतं. 201 पोळ्या केल्या सगळ्याच्या सगळ्या, भांडे वगैरे, हा सगळे भांडे वगैरे सगळं उरकलं.
पोळ्या खाऊन झोप यायला लागली मला तर.
म्हणलं आता 201 पोळ्या म्हणलं तेवढे पाटी बरी आहे, त्याच्यापेक्षा जास्त द्यायला लागत होती, पण बाकीच्या म्हणल्या नाही का 201 ठीक आहेत म्हणल्या. मोठा हारा भरला होता तेवढ्याच पोळ्यांमध्ये.
101, 151, 201.
हा अशा.
251 अशा द्यावा लागतात. आता हे पोळ्या वगैरे द्यायची खरं तर खूप जुनी प्रथा आहे, है का नाही ग?
हा, लई जुनी प्रथा आहे, पण आता खेडेगावाने आजूक पण नाही का परंपरा पार पाडते. जसं की लग्नाचे व्हिडिओ आम्ही सोडले. आमच्या इकडं जशी पद्धत आहे लग्नामध्ये, जे की ज्या रूढी आहे, परंपरा आहे, ज्या जशा पार पाडत आलेले आहेत पहिले लोक आणि अजून काही म्हणजे जे पाडतात तसं त्याच पद्धतीने लग्न केलंय.
त्याच्यामुळे खरं तर आम्ही ना कमेंट्स ऑफ ठेवल्या होत्या, कारण हा, कारण आहे ना काय असतं की बऱ्याच लोकांची विचार करायची हे वेगळी असते, ज्याच्या त्याच्या प्रथा वेगळ्या असतात.
2 दिवस.
आता नगरमध्ये ज्या ताई राहतात त्यांना माहिती आहे गुलाल वगैरे लावायची पद्धत लग्नामध्ये असते. आता हळदीचा हळदच लावतात खरं तर हळदीला. ते धिंगाणाचा प्रकार एक वेगळाच होता, आमच्या इथं वेगळाच प्रकार येतो चिखल वगैरे लोळवायचा, त्याला ॲग्री आहे.
हा,
पण लग्नामध्ये कुरडई फोडणं किंवा मग म्हणजे काय विहीनबाईच्या डोक्यात कुरडई फोडणं आणि दुसरा विषय म्हणजे गुलालाचा, ते गुलाल खेळणं, तर ते खूप जुनी प्रथा आहे. मी जसं लहानपणापासून बघते.
म्हणजे आमच्या स्वतःच्या लग्नांनी सुद्धा म्हणजे या प्रथा आलेल्याच आहेत. त्याच्यानंतर विहीन विहिणीला गुलाल नाव लावणं,
म्हणजे ना फक्त विहिणीलाच गुलाल म्हणजे भांग भरतात गुलाल आणि हे म्हणतात ना असं भांग भरतात तेवढंच असतं. पण आजकाल काय धिंगाणाला फक्त हे लागतं घालायला, कारण लागतं की मग कुणी कुणाला लावतंय अशातली पद्धत झालेली आहे. म्हणजे एवढी खेळायची पद्धत नाहीये, फक्त भांग भरायची पद्धत आहे गुलालाची.
पण आमच्या इकडे खेळतातच सगळ्याच लग्नांमध्ये खेळतातच. आता काही ताई म्हणल्या का रंगपंचमी का शिमगा आहे का नेमकं हेच समजा एवढ्या गुलाल खेळल्या, सगळा मेकअप खराब केला, म्हणजे बरंच काय काय कमेंट होत्या.
हा, काही काही नाही खेळत.
आता ज्याच्या त्याची पद्धत जशी आमच्या तिकडे होती तशा पद्धतीने आमचं लग्न झालं आमच्या दिदीचं.
हा,
आणि त्याच्यात का आत्ताच आलो रस्त्याने, आता याचाच कमेंट्स वाचत होता आम्ही, तर त्याच्यामध्ये बऱ्याच ताई म्हणल्या की त्याला लाईक पण भरपूर आले की भारतीताईने अक्काला साडी आणली आणि तीच साडी भारतीताईने घातली. आता काय म्हणावं, ज्या ताई डेली ब्लॉग बघतात त्यांना माहिती आहे.
नाही बऱ्याच ताई म्हणल्या ना, एक दोन तीन ताई आहेत आणि त्यांची आपल्याला रोज कमेंट असती आणि त्या म्हणल्या पण नाही ती साडी वेगळी आहे, ती नऊवारी ही वेगळी.
हा,
आता तो
आता तुम्हाला दाखवते मी पुढे व्हिडिओ मध्ये पण अक्काची साडी पण.
एक ताई तर असं म्हणलं की आम्हाला माहितीच होतं ती अक्कांची साडी भारती ताईच घालणार आहे. असा विषय नाहीये, दोन्ही साड्या वेगळ्या वेगळ्या आहेत. त्यांची आणलेली त्यांची तशीच आहे साडी अजून. त्यांची तब्येत इतकी खराब आहे ना की ते लग्नाला वगैरे कशालाच नाही आले, बाबा आलते फक्त, तर ते त्यांना कुठंच डॉक्टरनी बाहेर वगैरे न्यायला लावलेलं नाही.
हा,
त्यांचं मानसिक संतुलन सध्या ठीक नाहीये.
आणि त्यात ठीक नाही. आणि अशा पण कमेंट होत्या की तुम्ही बाबाला नाही दाखवलं, अक्काला नाही दाखवलं. अक्का आम्ही खऱ्याने जे आहे ते आहे. आमचे नातेवाईक सगळे व्हिडिओ बघतात, सगळेजण बघतात. आम्हाला जे आहे ते आम्हीच तुमच्या समोर मांडत असतो. त्यांची तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळे त्या काही लग्नाला आल्या नव्हत्या. त्या म्हणल्या माझं ब्लाऊज पण, हा
लग्नाला नाही, त्या कशालाच नाही आल्या, मानसिक संतुलन त्यांचं ठीकच नाहीये त्याच्यामुळं सध्या
त्या म्हणल्या ब्लाऊज पण शिवू नका माझं. त्यांना आम्ही दुसरा पीस एक्स्ट्रा आणला होता. त्या जेव्हा म्हणला ना की मला वर्कचं ब्लाऊज नको आहे, मी साधं म्हणजे मला नकोच, नाहीच घालायची, तर त्यावेळेस आम्ही साधं ब्लाऊज आणलं होतं. ते पण मी तुम्हाला पुढं दाखवते की आणलं होतं का नव्हतं आणलं. पण त्या म्हणल्या नकोच, यायचंच नाही मला लग्नाला, म्हणजे कुठल्याच कार्यक्रमाला त्या नव्हत्या, त्यांचं तब्येत ठीक नाहीये मेन म्हणजे.
कोणत्याच याला नाही आल्या.
आणि काहींनी असं केलं का माहितीच होतं. आता तुम्ही काय ओळखलंय, आम्हाला माहितीच होतं की ती तीच साडी घालणार होती.
हा, एक ताई खुशाल म्हणलं की मला माहितीच होतं ती अक्कांना आणलेली साडी हीच घालणार आहे.
आता
म्हणजे विचार कुठं करतात कोणाबद्दल, आपण काही पाहिलेलं नसतं कोणाचं काही एवढं, फक्त त्या 25-30 मिनिटाच्या व्हिडिओतून लगेच आपण गेस करायचं, जज करायचं आणि लगेच बोलायचं, तसं नसतं ताईंनो. कलर सेम असला म्हणल्यावर काय साडी पण सेमच आहे, तर तीच साडी असं नाही, वेगळ्या वेगळ्या साड्या आहेत. ब्लाऊजचं वर्क वेगळं होतं थोडंसं काही.
दाखवते तुम्हाला पुढे, कंटिन्यू करा तुम्ही.
व्यवस्थित व्हिडिओ बघतात त्यांनी लगेच ओळखलं की ती ती नाहीये साडी, त्याचं वर्क वेगळं होतं. साडी फक्त कलर सेम आहे. हो, रेंजच्या एकच आहेत, फक्त कलर सेम असल्यामुळे साडीत म्हणजे कन्फ्युजन झालं असेल, चला असो.
आणि काय म्हणतात ना, एक लग्न असो, लग्न कार्य काहीतरी फंक्शनली असंच आपण सगळेजण एकत्र येतो आणि अशाच फंक्शनली सगळ्यांचा एन्जॉय होत असतो. मध्यंतरी कुणी कुणाच्या घरी जातंय का, कुणी कोणासंग बोलतंय का? बोलायला म्हणलं तरी 5 मिनिटं आपल्याला फोन करून म्हणजे कितीतरी 8-8 दिवस, 15-15 दिवस आपण एकमेकांना फोन सुद्धा करत नाही. पण अशाच ज्या असते तर सणवार किंवा काही कार्यक्रम की त्याच्यात आपण फुल एन्जॉय करतो सगळे मिळून, ऑल फॅमिली.
लग्नातच सगळे मिळतात. बाकी दिवाळीला पण जे ते ज्याच्या त्याच्या परीने कधी येतं, कुणी येतं, कुणी जातं, कामाच्या याने फक्त लग्न एक अशी गोष्ट आहे का त्यावेळेस सगळे एकत्र येतात.
कळत सुद्धा नाही. आणि तीच मेन गोष्ट आमच्या फॅमिलीमधली हीच आहे की सगळे आल्याच्या नंतर कुणीच कुणाला सोडत नाही, फुल एन्जॉय करतात. फुल म्हणजे फुल. म्हणजे आमच्या इकडं माहेरचे पण तसेच आहेत आणि सासरचे बी तसेच आहेत. सगळेचे सगळे एकदम फ्री स्वभावाचे आहेत. त्याच्यामुळं आहे आमची जशी परंपरा होती त्या मानाने आमचं लग्न सगळं व्यवस्थितपणे मस्तपैकी छानपैकी पार पाडलेले. बाकी रूढी परंपरा सगळ्या प्रत्येकीच्या वेगवेगळ्या असतात प्रत्येक गावगावच्या. त्याच्यामुळं प्लीज म्हणजे निगेटिव्हिटीमध्ये नेत नका लावू की तुम्ही हेच झालं आणि तेच झालं. जाऊ दे आता, काही असतात, काही चांगले पण असतात.
नाही, काही काही चांगले पण कमेंट करतात, असं नाही, काही काही चांगल्यानी पण करतात, तो विषय नाहीये.
असं.
पण साडीचा जो विषय म्हणला तो फार हे झाला की साड्या दोन्ही वेगळ्या वेगळ्या आहेत, त्यांची तर अजून पॅकेटमध्ये तशीच आहे. माझी सगळी गुलालाने भरून मी ड्राय क्लीनला पिशवीमध्ये टाकून ठेवलेली आहे.
तरी पण दाखवू आपण, तरी पण दाखवू. आणि राहिला बाबांचा विषय, आता लग्न घरातलं म्हणल्याच्या नंतर आमच्या दोघींची आणि सगळ्या जावा जावांची धावपळ होती. बाबा तिथं कुठं माणसांमध्ये म्हणजे होते पब्लिकमध्ये, जेवण वगैरे झाल्याच्या नंतर येताना आमच्या सोबतच आले, पण बसले.
बसले ते. हा,
आता त्यांना कॅमेऱ्यामध्ये स्पेशल दाखवण्यासाठी कुठं कुठं म्हणजे जायचं, कुणा कुणाला दाखवायचं तर तरी पण होता होईन तेवढं आम्ही दोघी बहिणींनी तुमच्यासाठी होता होईन तेवढं जेवढा कॅप्चर करता येईल व्हिडिओ तेवढा कॅप्चर केलेला आहे. त्याच्यापेक्षा जास्त अजून काही घेता आलं नाही. त्यासाठी आम्ही तळमळीची आमची हे होती की अगोदर आदल्या दिवशीच रात्री जवळजवळ 2:45 ते 3 वाजता आम्ही पूर्ण मोबाईल क्लिअर करून ठेवला, कारण की का की मेमरी हा पॉवर बँक एक चार्जिंग करून सोबत पर्समध्ये होती, दोन्ही मोबाईल फुल चार्ज करून घेतले होते.
स्टोरेज वगैरे फुल होतं.
म्हणजे एवढ्या तयारीने एक व्हिडिओ पूर्ण घ्यायसाठी एवढ्या तयारीने आम्ही म्हणजे होतो. आता म्हणजे मला काय म्हणायचं हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्यातनं पण त्याच्यासाठी 2 दिवस आम्ही कमेंट्स वापस ठेवल्या होत्या, कारण आमचे खेळ लय रांगडे असते तर. कारण मागच्या वेळेस दिराचं लग्न होतं ना आमच्या छोट्या दिराचं, त्याच वेळेस लोकांनी बरेच निगेटिव्ह कमेंट केल्या त्या बऱ्याचशा.
हा, म्हणजे निगेटिव्ह म्हणजे चला असं ज्याच्या ज्या मनात येईन ते करतं, त्याला निगेटिव्ह पण म्हणता येणार नाही.
हा हा
पद्धत बोलायची व्यवस्थित असली की त्याला निगेटिव्ह म्हणता येत नाही, पण काही काहींची पद्धत बोलायची व्यवस्थित नसती. निगेटिव्ह तर असतीच, पण पद्धत बोलायची व्यवस्थित नसली की ती कमेंट आपोआप निगेटिव्ह वाटते माणसाला. आता काही काही इतकं छान ताई निगेटिव्ह जरी असली तरी बोलण्याची त्यांची टाईप करायची पद्धत इतकी छान असती की ती कमेंट वाचून असं वाटत नाही की ही कमेंट निगेटिव्ह आहे. त्याच्यामध्ये कुठेतरी थोडा का होईना पॉझिटिव्हपणा जाणवतो असं. तर हे पहा ताईंनो, अक्काची साडी पॅकिंग पहा, जशीच्या तशीच आहे आणखी. तिचा ब्लाऊज पीस पण शिवायला टाकला नाही. एक साधा ब्लाऊज पीस आणला होता शिवायला टाकायला, असा सिल्कमधला सेम ह्याच कलरचा, तो आहे स्वातीच्या रूममध्ये. हे पहा, ही होती अक्कांची साडी. आता ज्या ताईंनी व्यवस्थित व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांना समजलं, त्यांनी त्या कमेंट्सच्या खाली रिप्लाय पण दिलते. पण ज्यांनी पाहत नाहीत व्यवस्थित व्यवस्थित नीटनाटकं व्हिडिओ स्किप करून म्हणजे पाहतात, ठीक ठीक पाहत नाहीत नीट आणि कमेंट करतात. आता चला, दोन्ही साड्या सारख्याच होत्यात, कलर सारखेच होते, त्या ताईंची काही चुकी नाही आहे. पण कमेंट करायची एक पद्धत असते की आम्हाला माहितीच होतं की ती साडी तूच घालणार आहे, म्हणजे ही एक पद्धत बोलण्याची चुकीची आहे. तर हे पहा, ही अक्कांची साडी होती. ज्या ताईंनी बिचारांनी व्यवस्थित पाहिलं त्यांनी त्या कमेंट्सच्या खाली कमेंट केल्या होत्या की नाही, ती साडी वेगळी होती आणि ही साडी वेगळी आहे. पण ज्यांनी असं पाहिलं, वरवरती पाहिलं आणि कमेंट केल्या त्यांच्यासाठी मी खरं तर हे दाखवते. नव्हतं दाखवायचं खरं तर, नाही दाखवायला पाहिजे, कारण कोणाला एवढं एक्सप्लेन करून सांगायची गरज पण नाही. पण स्वाती म्हणली नाही ताई दाखवतो, म्हणून मी घेतली दाखवायला. आता ही झाली अक्कांची साडी. आणि हे पहा, ही झाली माझी साडी जी की मी ड्रायक्लीनला पॅक करून ठेवली होती एका साईडला. अजून ड्रायक्लीनला पण नेली नाही, तुमचे दाजी बाहेर म्हणजे गेले नाही अजून ड्रायक्लीनचे कपडे घेऊन. तर सगळे एका याच्यामध्ये ते गुलालाने भरलेले कपडे तसेच ॲज it is ठेवलेले आहेत. चुकी तुमची नाही आहे, पण कमेंट करायची एक पद्धत असती, एक लँग्वेज असती, एक व्यवस्थित भाषा असती कमेंट करायची की कशी कमेंट करावं आपण. तर हे पहा, साडी सेम आहे, बुट्टीमध्ये थोडासा चेंज आहे, काठ सेम आहे, तर colour as it is same आहे. आपण काय कमेंट करतोय, कशी कमेंट करतोय याचं थोडंसं भान ठेवत जायचं, समोरच्या माणसाला काय वाटेल काय नाही. तर बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या, पण त्यांचं एक कमेंट करण्याचं व्यवस्थित कमेंट करत होते. हे पहा, साडीला म्हणजे बेडवरती गुलालसुद्धा लागला त्या साडीचा, बेडचं जे वरचं ब्लँकेट होतं ते सुद्धा खराब झालं. तर काही ताईंनी नॉर्मली विचारलं की अरे अक्कांना आणलेली साडी भारती ताईंनीच घातली. ती एक पद्धत बोलायची ठीक ठीक होती, पण एक जसं की मी म्हटलं अगोदर पण ती पद्धत थोडीशी बोलायची वेगळी होती आणि थोडंसं कुठंतरी वाटलं. आता चला, साडी किती केलं तर माझ्या सासूची आहे, मी घालू काही करू, पण एक बोलण्याची पद्धत असती. सेम वाटलं त्याच्याबद्दल मी म्हणत नाही, पण आम्हाला माहितीच होतं की ती साडी तुलाच आणलेली आहे. हे कुठंतरी काय माहिती होतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही 20 मिनिटाच्या 22 मिनिटाच्या ब्लॉगमध्ये एवढं तर नाही ना कुणाला म्हणजे असं पूर्णच त्याच्या फॅमिलीबद्दल किंवा त्याच्याबद्दल माहिती करून घेऊ शकता. तर कमेंट करताना भान ठेवून व्यवस्थित कमेंट करत जावा. आपल्याला असं काही बोलून कुणाला काही फायदा मिळतो का? असं काही नाही मिळत ना. तर चला असो, घरामध्ये होत्याला केली, एक ड्रायक्लीनला गेली नव्हती म्हणून म्हटलं दाखवावं. आणि खरं तर मला तर नव्हती दाखवायची, पण स्वाती म्हणली नाही नाही ताई दाखव. काही त्यांनी तर कमेंट करून पण डिलीट केलं, तर डिलीट केलेल्या कमेंट्स पण आम्हाला दिसतात.
तर चला असो, काही ताई आहेत की ज्या व्यवस्थित व्हिडिओ पाहून त्या कमेंट्स खाली उत्तरं देतात. तर चला ताईंनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.